नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलपा मलकापूर या गावी पस्तीस एकरात सर्वात जुनी सर्वात मोठी अशी ही नर्सरी आहे. आणि आपल्या नर्सरीमध्ये जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. त्याबरोबर आपल्याला घरपोच सेवा असेल, सल्ला मार्गदर्शन असेल याचीसुद्धा सोय सुविधा पुरवली जाते. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या नर्सरीचं की आपल्या नर्सरीमध्ये लहान झाडांपासून ते मोठ्या झाडांपर्यंत म्हणजे जनरली सहा महिने ते एक वर्षापासून ते आपल्याला जनरली पाच वर्षापर्यंत तयार झाडं, तसेच आपण जमिनीमध्ये लावलेलीसुद्धा झाडं शेतकऱ्यांना आवडली असतील तर तीसुद्धा आपण रिप्लांटेशनसाठी आपण जमिनीतून काढून म्हटलं तरी देत असतोय. तर अशा पद्धतीने आपल्याकडे एक ना अनेक प्रकारची आणि भरपूर क्वांटिटीमध्ये भरपूर संख्येमध्ये अशी रोपं उपलब्ध असतात. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती शासन मान्यता असल्यामुळं भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी विविध योजनांना आपलं स नर्सरीचं जे बिल आहे ते सुद्धा आपलं चालतंय. आणि असंच आज दिनांक आता नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या गाडीचं एका लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर आपलं मुंबईसाठी चालू आहे. मुंबईमध्ये पालघरसाठी आपण हे लोडिंग करत आहोत. आणि हे जे लोडिंग आहे ते Green Dwarf बुटका हिरवा शाळ्याचा नारळ, आपण चेनंगी पण म्हणतो, टू इन वन किंवा बरीच नावानं उद्भ संबोधलं जाते त्याला. आता काय ह्यामध्ये आपण जास्त डिटेल नारळाची माहिती तर घेणार नाही, पण आपल्या नर्सरीचं इन जनरल सांगायचं म्हटलं तर रोपांचा सक्सेस रेट असेल किंवा शेतकऱ्यांचं उत्पादन क्षमता असेल झाडांची नेल्यानंतरची, तर ती क्वालिटी बेस्ट आहे. आणि अशा विविध प्रकारच्या झाडांबरोबर सल्ला मार्गदर्शन मिळत असल्यामुळं बरेच शेतकरी आपले महाराष्ट्रातले आपल्या नर्सरीतून रोपं घेतल्यानंतर सक्सेस झालेले आहेत. सक्सेस स्टोऱ्यासुद्धा आपण आपण शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला असेल किंवा विविध मीडियममधून आपण त्यांना देत असतो. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो आपण जे लोडिंग चालू आहे ते थोडंसं बघूया. आता या अरबाज सर ते झाडं दाखवा. आता ही जी झाडं आहेत ती साठ किलोच्या बॅगमधली आहेत बरं का. आणि ह्या झाडाला दोन अडीच वर्षाची झाडं आहेत आणि दोन अडीच वर्षानंतर उत्पादन सुद्धा चालू होणार आहे. म्हणजे आपल्याला कमी दिवसामध्ये चांगलं उत्पादन म्हटलं तर आपल्याला ह्याला हे घेता येणार आहे. आणि आता मित्रांनो दुसरं एक तुम्हाला दाखवायचं आहे, या इकडे सर. आता ही आपली जुनी झाडं आहेत, म्हणजे आता ही देण्यायोग्य जी झाडं आहेत. आणि त्यानंतर आता आपण ह्या वर्षी पुढच्या वर्षीसाठी जूनसाठी जी रोपं तयार केलेली असतात ती बघूया आपण आता. आता बघू शकता हे नवीन प्लांटेशन केलेलं आहे. हे नवीन असं प्लांटेशन आपण म्हणजे रिबॅगिंग केलेलं आहे प्लांटेशन म्हणण्याऐवजी थोडक्यात. आता हे बघू शकतोय खोडं वगैरे अजून नाजूक आहेत, जशी तेरा तेरा किंवा चौदा सोळाच्या बॅगमध्ये जी असतात दीड वर्षाची रोपं असतात ती बॅगिंग केलेली आहेत. आता एक दोन महिने झालेले आहेत आणि अजून आपल्याकडे पुढं आता हा डिसेंबर पूर्ण आहे आणि तिथून पुढं जून म्हणजे जवळजवळ सहा सात महिने आपल्याकडे अवकाश आहे. तर ही आपण नंतर अडीच वर्षाची म्हणून झाडं देत असतोय, कारण ही दोन वर्षाची झाडं शिफ्ट केल्यानंतर एक पुढं सात आठ महिने म्हणजे अडीच वर्षाच्या पुढचं झाड असते. आता ही जी आपण गाडीमध्ये लोडिंग करत आहोत ती सुद्धा अडीच वर्षाच्या पुढचं आहे, पण आपण शेतकऱ्यांना सांगत असताना राऊंड फिगर अडीच वर्ष, दीड वर्ष आणि साडेतीन वर्ष. आता आपण साडेतीन वर्षाचं झाडांचं सुद्धा व्हिडिओ बघितले असतील, त्यानंतर दीड वर्षाचे तर व्हिडिओ आपण नेहमी बघत असतो, कारण शेतकऱ्यांना बजेटमध्ये रोप म्हटलं नारळाचं तर दीड वर्षाचं जे की साडेतीनशे रुपये आहे आणि साठ किलोच्या बॅगमधलं म्हटलं तर साडेआठशे रुपये दर आहे सध्याचा. आणि जर मोठं झाड घ्यायचं म्हटलं तर पंधराशे ते दोन हजार रुपये दर होत असतो. आता हे आपल्या क्वांटिटीवर रेट हा कमी जास्त होत असतो, विथ ट्रान्सपोर्टेशन हा विषय वेगळा राहतो. तर अशा पद्धतीनं आपले जे नर्सरीमध्ये काम चालू आहे ते सगळं एक नंबर चालू आहे. आता आपण जरा पुढं बघूया हा प्लॉट कसं, म्हणजे रोपं आपल्याला आता बाहेरून आणून विकणे हा विषय नाही आपल्या नर्सरीचा. स्वतः रोपं तयार करणे आणि स्व स्वतः आपण रोपं गॅरंटेड देणे हे आपलं काम आहे. कारण आता साठ किलोच्या बॅगमधली जर आपण एवढी रोपं तयार करू शकतो, बघू शकतो की हा उंच हात करून दाखवा जरा की मागंपर्यंत प्लॉट आहे आणि बघू शकता तुम्ही एवढ्या क्वांटिटीवर जर आपण साठ किलोच्या बॅगमधली रोपं तयार करत असेल तर आपल्याकडे तेरा तेराची किंवा इतर झाडं किंवा हे सगळ्या असे क्वांटिटीवर विषय असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना हे गॅरंटीड रोप मिळणार आहे, खात्रीशीर रोप, अनुदानला बिल मिळतंय आणि अशा पद्धतीने ही सगळी बेस्ट सर्व्हिस देणारी आणि सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली अशी आपली ही नर्सरी आहे. आता ज्या शेतकऱ्यांना आपल्या नर्सरीला व्हिजिट द्यायची आहे त्यांनी त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही तर ते ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतात आणि त्या पद्धतीनं नियोजन असतं. आता ही गाडी जरी पालघरला चालली असली तरी ही गाडी जाताना कराड सातारा करून जाणार आहे, तर त्यामध्ये आपण दोन तीन शेतकऱ्यांचा माल टाकलेला आहे. त्यामध्ये राव हॉस राव हॉटेलचे मालक देशमुख सर म्हणून आहेत, त्यांनी आता मागं आपल्याकडे झाडं नेली होती, तर त्यांच्यात आपण त्यामध्ये किरकोळ जी झाडं आहेत ती सुद्धा देणार आहे. अशा आपण जे जुने शेतकरी आहेत त्यांना सर्व्हिससुद्धा देत असतोय. तर अशी ही एक नामांकित शासन मान्यता आणि सर्वात मोठी सर्वात जुनी अशी नर्सरी आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. आता आपला जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.